हॅलो गाईज, आमच्याकडे मस्त पाऊस सुरू आहे. तुमच्याकडे सुद्धा पाऊस सुरू असेलच. आणि अशा रिमझिम अशा पावसामध्ये पाहिजे मस्त खायला गरमागरम भजी. तर आज मी तुमच्यासोबत एक वेगळ्या प्रकारच्या पकोड्याचा व्हिडिओ शेअर करत आहे. आज मी बनवलेले आहेत काळ्या चण्याचे पकोडे, जे खूप मस्त क्रिस्पी होतात. तर लगेच सुरू करूया. हे पकोडे बनवण्यासाठी काळे जे चणे असतात म्हणजे लालवाले चणे मी 5 ते 6 तास आधीच भिजत घातले होते आणि ते छान भिजले आहेत. आता या पकोड्यासाठी आपल्याला एक स्पेशल वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 टीस्पून एवढं जिरं, 2 टीस्पून एवढं साबुतवाले धने, 1 टीस्पून एवढी सोप, 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा हे जाडसर असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. बिलकुल अशा प्रकारे बघा, हा जो मसाला आहे या पकोड्यासाठीचा तो तयार झालेला आहे. आता त्याच भांड्यामध्ये हे जे काळे चणे आपण भिजत घातलेले होते ते थोडे थोडे चणे घेऊन याचं सुद्धा एक भरड काढून घ्यायचे आहे, म्हणजे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे पाणी न घालता. एकदम जाडसर असं हे सुद्धा वाटून घ्यायचं आहे बिलकुल अशा प्रकारे. बघा, हे जाडसर असे चणे मी मिक्सरला दळून घेतलेले आहे. हे सगळे चणे 2 ते 3 बॅचमध्ये मी दळून घेतले आणि अशा प्रकारे हे चणे बारीक करून तयार आहेत. आता हे जे चणे आहे यामध्ये अगदी बेसिक असं सामान टाकायचं आहे. जसं बारीक चिरलेले 2 कांदे घेतले, बारीक चिरलेला कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कढीपत्ता. जर तुम्ही कांदा लसूण नसेल खात तर तुम्ही हे स्किप सुद्धा करू शकता, तरीही हे पकोडे खूप छान टेस्टी आणि मस्त क्रिस्पी बनतात. आता यामध्ये जो आपण वाटण तयार करून ठेवलं होतं ते पूर्ण वाटण घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चम्मच हळद घालायची आहे आणि अर्धा चम्मच इथे मी काश्मीरी लाल तिखट टाकत आहे, म्हणजे कलर छान येईल. आणि आता हे जे सगळं साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. याच्यामध्ये जे कांदे वगैरे टाकलेले आहे, म्हणजे जो मसाला आपण केला होता तो सुद्धा त्याचा फ्लेवर छान असा निखळून यायला पाहिजे. अशा प्रकारे हाताने चोळून चोळून छान दाबून असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे पकोड्याचं आपलं बॅटर रेडी झालंय. याला कुठल्याही प्रकारचे बाइंडिंग, बेसन, रवा, मैदा काही टाकायची आवश्यकता नाहीये. आता बस पकोडे गरम गरम तेलामध्ये सोडून घ्यायचे. तर पकोडे सोडताना एक एक पकोडा थोडा हातामध्ये दाबायचा आणि नंतर गरम अशा तेलामध्ये सोडून घ्यायचा. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पकोडे छान क्रिस्पी, थोडं गोल्डन ब्राऊन होत नाही, याचा कलर डार्क होत नाही तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. पकोडे कढईमध्ये सोडल्यावर आपोआप जोपर्यंत वर येत नाही तोपर्यंत त्याला फिरवायचं नाही आणि वर आले की नंतर फिरवत फिरवत छान असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. तर बघा, मस्त असा कलर आलेला आहे आणि जे मुगाचे पकोडे असतात ना, बाकी सगळ्या पकोड्यांना हे चण्याचे पकोडे फेल करतील एवढे छान क्रिस्पी होतात, खूप वेळपर्यंत क्रिस्पीच राहतात आणि खूप टेस्टी होतात. तर मग नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.